Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
नमस्कार. आज उल्हासनगर विभागातील उल्हासनगर डिव्हिजनमध्ये आम्ही सदरचा कार्यक्रम जो आहे तो घेतला होता. सदर कार्यक्रमाची मूळ संकल्पना जी आहे ती माननीय पोलीस आयुक्त डुंबरे सर, आयुक्त चव्हाण सर आणि रिजनल ॲडिशनल CP आमचे जाधव सर यांनी दिली होती. उल्हासनगर डिव्हिजन मधल्या तीन पोलीस स्टेशन मधले जवळपास 72 मोबाईल जे आहेत ते आम्ही मूळ मालकांना आज इथे परत दिलेले आहेत. यामध्ये उल्हासनगर पोलीस स्टेशनचे जवळपास 45 आणि इतर दोन पोलीस स्टेशनचे उर्वरित मोबाईल जे आहेत ते नागरिकांना दिलेले आहेत. नागरिकांना हे मोबाईल परत मिळाल्यामुळे त्यांनी अतिशय समाधान व्यक्त केलेलं आहे. त्यांना आम्ही काही सूचना पण दिलेल्या आहेत. यामध्ये आपला मोबाईल जो आहे तो गहाळ झाला, कुठं विसरला तर त्वरित पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी सांगितलं तर आम्हाला त्यांची मोबाईल परत करण्यासाठी जी काही पुढे तपासाची गरज असते ती तपास पूर्ण करून आम्हाला त्यांचा मोबाईल सुखरूपपणे देता येतो. शिवाय त्यांना हेही सांगण्यात आलं की आपली जी काही वस्तू असते, जिन्नस असतो, घरफोडीच्या संदर्भाने किंवा चेन स्नॅचिंगच्या संदर्भाने जे काही गुन्हेगारांची प्रक्रिया असते यामध्ये आपण कसं सतर्क आणि सजग राहून हे जे घडणारे गुन्हे जे आहेत कसे टाळता येतील याविषयी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. धन्यवाद.